जय महाराष्ट्र मित्रांनो, शेतकऱ्यांना शेती करणे सोपे व्हावे यासाठी शासनाकडून अनेक योजना राबविल्या जातात. शेतकऱ्यांना सिंचनासाठी रात्री बेरात्री जागे राहू नये यासाठी केंद्र आणि राज्य शासनाकडून सौर पंप योजना राबवली जाते. सध्या महाराष्ट्र सरकारने मागेल त्याला सोलर पंप ही योजना सुरू केली आहे. मागेल त्याला सोलर पंप योजनेमध्ये शेतकऱ्यांना तात्काळ सोलर पंप दिले जाणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. नागपूर अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की शेतकऱ्यांनी मागेल त्याला सोलर पंप योजनेत अर्ज केल्यापासून फक्त तीन महिन्यामध्ये सोलर पंप मिळणार आहे. सोलर पंप योजनेबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते की येत्या दोन वर्षांमध्ये मागेल त्याला सोलर पंप योजनेअंतर्गत नऊ लाख नवीन सोलर पंप बसवण्यात येणार असून मागेल त्याला सोलर पंप मिळणार आहे, असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. ज्या शेतकऱ्यांना वीज कनेक्शन नाही अशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अर्ज केल्यानंतर फक्त तीन महिन्यांमध्ये सोलर पंप बसवण्यात येईल. तुम्ही अजून सोलर पंप योजनेचा लाभ घेतला नसेल तर आवश्यक कागदपत्रांसह लवकरात लवकर अर्ज करावा आणि अर्ज सबमिट होताच तुम्हाला पेमेंटचे ऑप्शन येईल. पेमेंट केल्यानंतर तुमची कागदपत्रे योग्य आणि बरोबर असल्यास तुम्हाला तीन महिन्यांमध्ये सोलर पंप मिळून जातील. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा आणि आपले व्हिडिओ सर्वात अगोदर मिळवण्यासाठी WhatsApp Channel आणि Telegram चॅनलला फॉलो करून घ्या आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.